नमस्कार मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये काय काय होणार आहे काय नाही तुम्हाला दिवसभरात दाखवणार आहे. पहिल्यांदा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजचा व्लॉग स्टार्ट करत आहे सकाळचं दात घासण्यापासून. दिवसभरात काय काय होणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. पाहत राहा व्हिडिओ कंटिन्यू, सपोर्ट करा. असंच तुमचा सपोर्ट असंच राहू दे म्हणून <clears throat> विचारतो सगळ्यांना. खूप सपोर्ट करत आहे सगळेजण यूट्यूबवर मला, असेच सपोर्ट करत राहा, असेच व्हिडिओ पाहत राहा. चांगले चांगले व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी याच्या पुढं. दिवसभरात कुठं कुठं जाणार आहे, काय काय करणार आहे, कुठे थांबणार आहे. सध्याला मी आहे वेमुलवाडा, तेलंगणामध्ये आहे. हे वेमुलवाडा राजन्ना टेम्पल म्हणतात त्याला. म्हणजे इकडे जास्तीत जास्त तेलुगू भाषा यूज केलं जात आहे आणि माझं फिरणं जास्त ह्याच राज्यात आहे, तेलुगू, तमिळनाडू, कर्नाटका. महाराष्ट्रामध्ये जास्त भाडे येत नाहीत, कारण आमच्या सोलापुरात जास्त पद्मशाली लोकं असल्यामुळं इकडचे भाडे जास्त आहेत आम्हाला, तर त्यामुळे जास्तीत जास्त मी इकडे फिरतो. तर चला तर आजच्या व्लॉगमध्ये काय काय होणार आहे हे पाहूया. भेटू आंघोळ झाल्यानंतर. चला तर मित्रांनो, ओके. नमस्कार मित्रांनो, चला आंघोळ झालेली आहे आता. आता आहे पूजाची वेळ. मित्रांनो, रोज बोलत नाही मी आंघोळ झाल्यानंतर पूजा झाल्याशिवाय, पण आज व्लॉग बनवतोय म्हणून बोलणं भाग पडलेलं आहे मला, बोलावंच लागेल. काय करतोय काय नाही बोलल्याशिवाय लोकांना कळणार तरी कसं, म्हणून आज एक दिवस बोलणार. आंघोळ झालं, आता पूजा करणार. पूजा झाल्यानंतर नाश्ता, नाश्ता झाल्यानंतर पुढील प्रवास काय काय होणार काय नाही बघा, उत्स्फूर्ततेने बघा. चला भेटू. तर मित्रांनो, देवाऱ्याची साफसफाई चालू आहे. डॅशबोर्ड म्हणजे आमचा देवारा. गाडीच्या स्टेअरिंगच्या बाजूला जे प्लेस असतो सगळं, हा जो प्लेस आहे ना, हेच आमचं देवघर आणि मागे माझं घर. कारण ड्रायव्हर म्हणल्यावर बघा, गाडीत फिरतो म्हणल्यावर ह्याच्यातच आपलं देवघर, आपलं पूजाघर किंवा म्हणा आपलं मागचं जे प्लेस मिळतं आहे त्याच्यात कुठेही झोपू शकतो आपण, तिथंच आपलं घर म्हणायचं आता. कारण दुसरं इलाज नाही आहे ना, बाहेर आल्यानंतर आपल्याला याच्यातच ॲडजस्टमेंट करावं लागतं.
घरी गेल्यावर तर आहेच घर, संसार, देवघर, पूजा, पण इथं आल्यानंतरही आपल्याला जमत नाही असं म्हणून चालणार नाही, सगळं जमवून घ्यावं लागेल. हा ना जा कैसा ना ఒక్క నిమిషం.
जागी जागी बुड्ढा जागे.
तर मित्रांनो, मी काय म्हणत होतो, तर आपण गावाला आल्यानंतर गाडीमध्ये काही आपल्या हातून होणार नाही असं कधीच होऊ शकत नाही. आपल्या हातात असतं की काय करायचं काय नाही. कुठेही गेलं तरी काहीही करू शकतो आपण. आपल्या हातात असतं सगळं, करायचं की नाही. करणं तर जरुरीच आहे, काही केल्याशिवाय काही मिळणार नाही. म्हणून कष्ट करणं फार गरजेचं आहे. कष्टासोबत आपली भक्ती, आपले जे नियम आहेत ते सोडायचं नाही. नियम कंटिन्यू ठेवलं पाहिजे आणि जे नियममध्ये बंदित आहेत त्यांना यश मात्र नक्की मिळणार. मिळणार, नक्की मिळणार असं नाही, नक्की मिळतेच. कारण माझ्या अनुभवावरनं सांगतो, जे नव्हतं ते आज आहे आणि सध्याला जे नाही आहे ते ह्याच्या पुढे मिळणार हे मला 100% 100% 100% माहीत आहे. मिळणार म्हणजे मिळणार. 100% विश्वास स्वतःवर ठेवणं फार गरजेचं आहे बघा. जिथं 100% विश्वास असतो तिथं रिझल्ट 100% मिळतो. तर पहा पुढील व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे, पूजा वगैरे काय नाही सगळं दाखवतो मित्रांनो, पाहत राहा. धन्यवाद. मित्रांनो, गंध कसा लागलाय कमेंटमध्ये जरूर सांगा. हा गंध मला फार आवडतो. <laughs> असंच अलंकार करतो रोज मी. तुम्ही कसे करता काय नाही कमेंटमध्ये जरूर कळवा. ओम गंगणपते नमः सुवर्ण स्वामी नमः कंठाय नमः. ओम श्री स्वामी शरणमय्यप्पा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यंबके देवी गौरी नारायणी नमोस्तुते. शुक्लांबरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायतो सर्वविघ्नोपशांते. आ गजानन पद्मार्कं गजानन महर्निशमनेकदन्तं भक्तानायकदन्तम् उपास्म्यः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शांताकार भुजनसयमं पद्माहं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगभिंगनाम्यं वंदे विष्णु शंभो भयवर सर्वलोकैकनाथं. शरदिन्दु समाकारे परब्रह्मस्वरूपिणे वासरापीठे नीलये सरस्वती नमोस्तुते.
अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरा प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थं भिक्षां देहि च पार्वते. भूतनाथा सदानंदा सर्वभूता दयाकरा रक्ष रक्ष महाभाव शास्त्र तुभ्यो नमो नमः. ओम ह्रीं हरिहर पुत्राय पुत्रलाभाय शत्रुनाशाय मदगजवानाय महाशास्त्रे नमः. मनोज मारुत मूल्यवग जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठ वाताजमद वानरित मुख्य श्रीरामदूत प्रपद्धे. ओम भूर्भुवस्वातस्सवितर्ण्यं भर्गो देवस्व धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम गंगणपते नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित पौरा तुझी गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बारा ऋणझुणती नुपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुब्रह्मण्यम सुब्रह्मण्यम हरोमरा हरोम हरा विट्रवेल मुरुगन को हरोम हरा हरोम हरा. ఆరతి గుణమాన్ శ్రీ పల్నిమలై సుబ్రహ్మణ్యం ఆరతి గుణమాన్. గనుడకు శంభున నీకు ప్రియమైన పుత్రుడు అంట తారకుని వదించి ధరతిపైన వేల్చిన వంట ఆరతి గుణమాన్ శ్రీ పల్నిమలై సుబ్రహ్మణ్యం ఆరతి గుణమాన్. ఒక పక్క వల్లిదేవి ఒక పక్క దేవసేన ఇద్దరి గుమ్ములు నువ్వు ముద్దుల ప్రియుడు అంట ఆరతి గుణమాన్ శ్రీ పల్నిమలై సుబ్రహ్మణ్యం ఆరతి గుణమాన్. గౌరమ్మకు కుమరుండా గంగమ్మకు తనయుండా ఇద్దరి తల్లులు నువ్వు ముద్దుల పుత్రుడు అంట ఆరతి గుణమాన్ శ్రీ పల్నిమలై సుబ్రహ్మణ్యం ఆరతి గుణమాన్. అందమ్మును చంజర్ల భక్తుడు రామన్న నీకు అందించే కర్పూర ఆంజలిదో కార్తికేయ ఆరతి గుణమాన్ శ్రీ పల్నిమలై సుబ్రహ్మణ్యం ఆరతి గుణమాన్. సుబ్రహ్మణ్యం సుబ్రహ్మణ్యం హరుంబర హరుంబర విట్రవేల్ మురుగన్ కో హరుంబర హరుంబర.
ओम श्री स्वामी शरणमयप्पा. शंकराय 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 मंगलम, शंकरी मनोहराय शाश्वताय मंगलम, गुरुवराय मंगलम, दत्तात्रेय मंगलम, राजाराम मंगलम, रामकृष्ण मंगलम, अय्यप्पा मंगलम, मणिकंठा मंगलम, शबरीशा मंगलम, शास्ताय मंगलम, मंगलम मंगलम नित्यजया मंगलम, मंगलम मंगलम नित्यशुभ मंगलम, मंगलम मंगलम नित्यजय मंगलम, मंगलम मंगलम नित्यशुभ मंगलम. ओम श्री स्वामी शरणमयप्पा. अय्यप्प दैवमे शरणमयप्पा. वीरमणि कंठने शरणमयप्पा. ओम श्री स्वामी शरणमयप्पा. ओम చల్చితలాగేషన్ తప్పులు మన్నించి హరిసుతానం చిత్తనాయనప్ప స్వామియే శరణమయ్యప్ప. స్వామి శరణమయ్యప్ప. స్వామి శరణమయ్యప్ప. तर मित्रांनो, पूजा संपन्न झालेला आहे. <clears throat> आता इथून मी बाहेर जाणार आहे नाश्त्याला. चला तर नाश्ता करायला जाऊया. चला तर मित्रांनो, आजची पूजा कसं वाटली काय नाही कमेंटमध्ये जरूर कळवा. खूप आनंद होईल तुम्ही जर कमेंट केलात तर. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि या तुमच्या ड्रायव्हर भावाला सपोर्ट करत राहा. हीच माझी इच्छा आहे, तुमच्याकडून काय पाहिजे ते फक्त कमेंट करा आणि व्हिडिओ पाहत राहा आणि मला सपोर्ट करा. स्वामी शरण. मित्रांनो, पार्किंग प्लेसमधून चाललो आहे मी नाश्ता करायला. नाश्ता करून आल्यानंतर भेटू मित्रांनो. तर मित्रांनो, चला, नाश्ता झालेला आहे, कॉफी पिऊन आलेला आहे मस्तपैकी. आता जाणार आहे पार्किंगमध्ये. हे पार्किंगच आहे, पण VIP parking आहे इथं. आता मैदानात जाऊया, मैदानातले पार्किंग दाखवतो तुम्हाला कसले. चला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एवढं मोठं पार्किंग आहे हे. पूर्ण पार्किंग एरिया आहे. मंदिरच्या मागच्या साईडला आहे. खूप मोठं ग्राउंड आहे. अगोदर या ठिकाणी तलाव होतं मोठं, तर तलावामध्ये माती टाकून ना पूर्ण बुजवून पार्किंग तयार केलेलं आहे. बघा, हे मंदिरचं परत पुनर्निर्माण चालू आहे, म्हणजे नवीन मंदिर बांधता येते, त्यासाठी सगळे पत्राशेड वगैरे मारून ठेवलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती मोठं पार्किंग आहे हे. महाशिवरात्रीला खूप मोठा जत्रा होता मित्रांनो इथं. तर जत्र्याच्या टायमाला पार्किंगला सुद्धा जागा नसते इथं, एवढं मोठं जत्रा होतं इथं. महाशिवरात्रीला होतं बघा, महाशिवरात्री.
आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे, कारण बोलत गेलं तर, व्हिडिओ करत गेलं तर आजचा व्हिडिओ फार मोठा होणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि काय नाही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या भावाला सपोर्ट करायचं विसरू नका. भावांनो, सपोर्ट करा, <laughs> सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायचं विसरू नका आणि कमेंट कंपल्सरी करा. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा आणि सपोर्ट करत राहा. धन्यवाद.